आम्ही शेतकऱ्याकडून हा कढी घेतोय कढी डायरेक्ट तेल काढतोय कर्डीच हे बघा हे असं प्रोसिजर आहे हे डायरेक्ट कढी टाकायची हे तेल त्याला कुठेही कोणतं प्रोसिजर नाहीये हे असं डायरेक्ट तेल निघत बघा आणि एकदम थंड तेल आहे हे बघा हे कढीच्या दामामध्ये देतोय आम्हाला जे आता मेन नफा हे आमची ढेप असते आमच्याकडे ही क्वांटिटी मध्ये ढेप जाती हे हे मेन आहे आमचा आणि आम्ही कोणाला चॅलेंज करून सांगतोय आमच्याकडे कुठंही बेसळ होणार नाही कोणा दाखवलं आम्ही त्याला एक लाख रुपये बक्षीस देऊ आपल्याकडे हे कापड फिल्टर म्हणजे आपण ह्या कापडामधून गाळून घेतो हे एक जाड कापड आहे ते त्याच्यातलं थोडं पतला कापड आहे तर कसं तेल आता एकदम फास्ट आहे कमी, कमी कर कमी कर मी आठवी मध्ये शाळा सोडल्याच्या नंतर मला सगळे शिक्षक लोक तू अरे तू काय कर शेतीमध्ये जाय शेती कर तुझ्या मायाबाला हातभार कर माझी दिवसातून कमीत कमी ते पंधरा इमानदारीच्या कामाला कुठही डिग्री नकोय इमानदारीच्या कामाला डिग्री नाही लागत इमानदारी लागते मित्रांनो गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये उद्योगाच्या आणि व्यवसायाच्या शोधामध्ये आपण जात असतो आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड गाव येथील एका शेतकरी पुत्राने गेल्या तीन ते चार वर्षापासून असा व्यवसाय उभा केला आहे ज्या माध्यमातून ते आज लाखोंची कमाई करत आहे तर त्यांचा कुठला व्यवसाय आहे कशा पद्धतीत ते व्यवसाय करतात आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कारण जेणेकरून गुंतवणूक किती लागते आणि त्याची मार्केटिंग कशी करायची या सर्व पॉलिसीमध्ये आज आपण त्यांचा व्यवसाय जाणून घेणार आहोत चला मग करूया सुरू सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा नमस्कार मी देविदासांना मते माझं गाव आहे जयपूर आता माझा व्यवसाय करमाड मध्ये आहे मी एक शेतकरी आहे सर कुठला व्यवसाय करतात त्याबद्दल सांगा शेरा? सर सर माझा व्यवसाय शेती होता पहिला आता मी तेल तेलाचा व्यवसाय करतोय हे बघा माझी करडी आम्ही शेतकऱ्याकडून हा कळडी घेतोय करडी डायरेक्ट तेल काढतोय हा हे बघा हे असं प्रोसिजर आहे हे डायरेक्ट करडी टाकायची हे थे तेल निघतंय त्याला कुठेही कोणतं प्रोसिजर नाहीये हे असं डायरेक्ट तेल निघतं बघा आणि एकदम थंड तेल आहे हे बघा याचे म्हणजे असे दोन फायदे इकडे तेल निघतं इकडं खल्ली तयार होती एकदम शुद्ध डेप हे बघा एकदम मऊ मधली डेप तयार होती ह्या ढेपीला इतकं मागणी आहे तर शेतकरी जनावरांसाठी रोजचे कमीत कमी दहा पाच क्विंटल मागते आम्हाला पुरत नाही एवढी मागणी येला या व्यवसायाकडे कसं वळला सर आपण मी पहिला माझा व्यवसाय शेती हो शेती होता करता करता माझा दुधाचा व्यवसाय होता दुधातून मी इकडे शेतीच्या व्यवसायातून थोडस मला हे व्यवसायाच थोडं हे लागलं मी ह्या व्यवसायाकडे ओळवलो मला सांगा सर आता आता आपण बघतोय आता करडीचं ऑइल तयार होतोय अशा किती प्रकारचे ऑइल तयार करतो आपण तिथं करडी शेंगदाणा सुरेफूल तीळ मोहरी जवस बदाम जेवढ्या जेवढ्या याच्यामध्ये तेलाचे घटक आहे तेवढे याच्यातून ऑइल निघतोय आता ही जी मशीन आहे सर याच्यामधून आपण दिवसाला किती लिटर ऑइल काढतात हिच्यातून आपण जवळपास एक टनाच मटेरियलचं तेल काढू शकतो एक टनाचं मटेरियल जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे लिटर तेल काढू शकतो आता मशीनमध्ये सुरू कडे आहे शेंगदाणे आहे जर आपल्याला अनेक प्रकारचे जर ऑइल काढायचे असेल तर त्याची प्रोसेस कशी असते सेम काहीच नाही याच्यात नॉर्मली फक्त काय कुठं पाणी टाकायची गरज नाही कळ नाही नाही डायरेक्ट मटेरियल घ्यायचं मटेरियल टाकायचं ज्याला फक्त असं समजायचं हे जे फायब शेंगदाणा असला त्याला एक ढेप लागते जशी आपली ही ढेप आहे याला मिक्स करून टाका लागते याला जे आहे ते याला फायबर आहे फायबर म्हणजे हे वरून टनपल याला फायबर म्हणते त्याच्या सहित टाकलं तर डायरेक्ट तेल निघतं बर आता सर काय लाकडी तेल घाना कोल्ड ऑइल प्रेस मध्ये याच्यामध्ये बराच फरक आहे मला आता थोडक्यात फरक समजून सांगा लाकडी तेल घाण्याची आता हे जो लाकडी घाण आहे याच्यामध्ये एका घंट्याला फक्त पंधरा किलोमीटर निघत होत आणि ह्याच ह्या मशिनी मध्ये एका घंट्यामध्ये कमीत कमी एक क्विंटल ते सहा क्विंटल निघतय पुरुषीजर सेम तीच आहे कुठंही फरक नाही तेल त्याच्यात तेच निघतोय याच्यात तेच निघतय म्हणजे याच्यात बीन एकदम थंड तेल निघतोय बघा कवा बिन तुम्ही हात टाका काही टाका कुठं गरम लागणार नाही काही नाही काही नाही असं कोणलाही बोलवलं समोर समोर आपण तेल काढतोय समोर समोर काढ समोर समोर कस्टमर कोणी आलं ते कधी म्हणलं आम्हाला समोर समोर तेल काढून द्या आम्ही समोर समोर काढतोय म्हणजे आमच्याकडं कुठं बेसलची तयारी नाही काही नाही काही त्याच्यामुळे आमच्या तेलाला महाग महाग असल्याला चालतंय पण आम्ही कुठे बेसर करत नाही बरं सर आता तेलाचे दर कसे म्हणजे प्रत्येक जसं शेंगदाणा आहे कर्ड असे त्याचे दर कसे तुमच्याकडे आता आमच्याकडे तर आता एक कर्डीचं दोन आहे दोनशे ऐंशी ते नव्वद रुपये आणि शेंगदाणा आहे नव्वद ते तीनशे रुपये होलसेल मध्ये सर मार्केट हा आज तेलाच्या दरामध्ये खूप मोठे ताफावत आहे हो। जसं की कर्डचं तेल आहे तुम्ही या ठिकाणी तयार करतात जे दोनशे नव्वद रुपये लिटर तुम्ही आज मार्केटमध्ये आहात परंतु मला अशा काही ठिकाणी आढळलं की जे आज मार्केटमध्ये कर्डी जातील एकशे पन्नास रुपये लिटर दिलं जातं काय प्रकार आहे कशामुळे शक्य आहे ते जे प्रोसिजर आहे त्यांच्याकडं भेसळ केल्याशिवाय त्या रेटमध्ये विकू शकत नाही आज रोजी तुम्हाला मी सांगू शकतो का बाबा हा जी करडी आहे हे बघा ही कळडी आज रोजी आपण पन्नास ते साठ रुपये किलोना करडी आणतोय पन्नास रुपये किलोना धरलं तरी तुम्ही चार किलोच्या करडीचे रेट लावा आणि प्लस त्याची याचा जो खर्च आहे काढाचा खर्च हा लावा तर ते कुठं कुठं तपास होतोय जवळपास अडीचशे रुपये त्याला खर्च येतोय आणि हा हे जे लोक आहेत दोनशे एकशे नव्वद रुपये निघते इथं भेसळ आहे आम्ही त्याच्यासाठी सांगतोय समोर समोर येऊन काढून घेऊन जा आमच्याकडं कुठं भेसळ होत नाही आमच्याकडं जे आहे तर ओरिजिनल तेल भेटतोय आणि आम्ही जे आमचा रेट आहे दोनशे नव्वद रुपये हा त्याच्यामुळेच आहे दोनशे नव्वद रुपये दोनशे नव्वद रुपये आज रोज आम्ही दोनशे रुपये नव्वद रुपये रेट देऊन बीन आम्ही जे तेल आहे हे कडीच्या दामामध्ये देतोय आम्हाला जे राहत मेन नफा हे आमची ढेप असते आमच्याकडे ही क्वांटिटी मध्ये ढेप जाते हे हे मेन नफा आहे आमचा तर आम्ही मार्केट मार्केटमध्ये तेल विकतोय आमचं जे तेल आहे ते एकदम प्युअर मध्ये जातोय आणि आम्ही कोणाला चॅलेंज करून सांगतोय तर आमच्याकडे कुठलाही बेसल वाढणार नाही कोणा बेसल दाखवलं आम्ही त्याला एक लाख रुपये बक्षीस देऊ सर मार्केटचा जर विचार केला तर जे आपल्याला बाहेर तेल मिळत आहे ते कारण फिल्टरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे काही वेळेस कसं होतं फिल्टर तेल केल्यामुळे ते उष्ण होत आपली फिल्टरची प्रोसेस कशी आहे आपली फिल्टरची प्रोसेस अशी आहे का फक्त आपलं फिल्टर म्हणजे कापड मधून गाळून देणे जे कंद आहे म्हणजे त्याला जी लाईफ वाढणे तेलाची कशी लाईफ वाढती म्हणजे जे तेलामध्ये जे कंद कन, कंद राहिले तर तेल वास मारतं कच्च तेल आहे आपलं म्हणजे कुठंही त्याला गरम केलेलं नाही ना काहीच नाही काहीच नाही म्हणजे तेलाची जे लाईफ वाढायची ते कशी वाढायची हे गाळ खाली बसल्याच्या नंतर बघा या असं तेल बनत आता हे तेल असं बनल्याच्या नंतर याला आपण या मशीन याच्यामधून हा फिल्टर मशीन आहे ह्या फिल्टर मशीन मधून घेतो तर फिल्टर मशीन आहे बघा लोकांच्या मनामध्ये डबल फिल्टर ट्रिबल फिल्टर आपल्याकडे डबल ट्रिपल फिल्टरचं काही विषय नाही ते काय फिल्टर असं ते केमिकलचं याच ते आपल्याकडे हे कापड फिल्टर म्हणजे आपण ह्या कापडामधून गाळून घेतो हे एक जाड कापड आहे हे त्याच्यातला थोडा पतला कापड आहे हे याच्यातून असं आपण याला आता याला पॅक करू याला पॅक केलं का आपल्याला याला पैसे द्यायला लागल हे असं तेल चोवीस घंट्याची बाजू असं होतं आणि याच्यात जे हे कन राहिलेले आहे हे कन आपण आता या फिल्टर मधून गाळून घेणार आहे आता हे बघा इकडे चालू केलं आता याच्यामध्ये आता आपण हे प्रोसिजर चालू आहे आता हे कसं गाळून येतं बघा कसं तेल आता एकदम फास्ट आहे कमी कर रे कमी, कमी कर कमी कर ते बघा आता कसं फास्ट तेल येत आता हे फिल्टर केल्यामुळे शुद्ध झालं का सर हा हे एकदम फ्रेश झालं आता म्हणजे याच्यात कुठं कण नाही काही नाही काही नाही जसं आता एकदम म्हणजे जे बारीक कंद राहत होते पहिले जे आपण घाण्यामधून तेल डायरेक्ट द्यायचं आता ज आता याच्यात कण नाही राहत म्हणजे त्या ते तेलाची लाईफ वाढली बरं कमीत कमी, कमी सहा ते सात बारा महिने त्याला काहीच होत नाही घाण्यामधून तेल काढल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टिपामध्ये किती दिवस ठेवावं हो लागतं साधारण कमीत कमी, कमी चोवीस घंटे जास्त जितकं जास्त तितकं गाळ खाली बसतोय गाळ खाली जातो हा तेल बरोबर तेल बरोबर त्याच्यामधले जे कण राहिले ते बाकी फिल्टर मधून बाहेर बाकी फिल्टर मधून शकतो शेतकऱ्याचा म्हणजे कसा फायदा आता आपण हे आहे आपण सूर्यफुल आणणार आपणच काढून घेणार आपल्याला जे तेल आहे हे चांगल्या योग्य त्या खाण्याला भेटणार आहे जे आपण बाहेरून केमिकलचं तेल आणत होतो आणि आपला माल आपण बेभावात देत होतोय आता आपल्या मालाचं ते मालाचं तेल आपल्याला खायला भेटतंय आपलं उरलेला तेल आपण लोकांना विकू शकतोय असे माझ्याकडे दोन तीन कस्टमर असे ते माझ्या काढून देते समोर विकते सर मार्केटचा जर आता विचार केला आताची जी तरुण पिढी आहे ती अनेक प्रकारचा विचार करते एखादा व्यवसाय जर आपण उभा केला तो टिकेल का तयार झालेला प्रोडक्ट मार्केटमध्ये विकेल का असे असंख्य प्रश्न तरुण पिढी पुढे उभा आहेत त्यामुळे ते व्यवसायात येत नाही सर बघा याच्यात कुठेही माणसामध्ये करण्याची क्षमता पाहिजे माणसात डेअरिंग पाहिजे मी हे करणार आहे अरे असं नाही पाहिजे का बा मी हे करीन का नाही करीन का न करणारा माणूस तो करतोय बघा आता मी है। मी असा आहे का एक शाळामधला असा विद्यार्थी होतो का एकदम मागच्याच टेबलवर बसणारा विद्यार्थी होतो मला काही वाचता जाऊता येणारा विद्यार्थी होतो आज रोजी माझ्या शिक्षकला जाऊन कधी विचारलं तुम्ही कोणा या खांद्याना क का हा विद्यार्थी कसा होता ते आज रोजी मी सांगते आ, हा विद्यार्थी तर एकदम हे होता आज रोजी मी सगळ्या विद्यार्थी माझ्या जेवढ्या वर्गातले विद्यार्थी होते तेवढ्या विद्यार्थ्या पुढं पुढे गेलेलो आहे का गेलो मला माझ्या मध्ये मी आ, मी मध्ये शाळा सोडली बघा मी मध्ये शाळा सोडल्याच्या नंतर मला सगळे शिक्षक लोक म्हणे तू अरे तू काय कर शेतीमध्ये जा शेती तरी कर तुझ्या मायाबापाला हातभार कर बरं मला येत नव्हतं काही मी तरी माझं शेती करता करता मी पहिल्या पहिला व्यवसाय माझा आहे मी दुधाचा धंदा केला दुधाचा धंदा केल्याच्या नंतर माझा थोडा हे झालं कमिंग मी डेअरी टाकली डेअरीच्या नंतर मी थोडस उजून थोडा व्यवसाय चेंज केला म्हणलं आता आपण कुठेतरी उजून मोड चेंज करायचा मग मी तेलाचा व्यवसाय निवडला तर आता मी तेलाचा व्यवसाय निवडला तर या तेलाच्या व्यवसायामध्ये मला खूप हे भेटलं इथं कुठंही शिक्षणचा काही संबंध येत नाही असं काही हे नाही की मी इतकं आहे तितकं शिकेल, शिकेल पाहिजे याला हे डिग्री पाहिजे त्या डिग्र्या पाहिजे <laughs> इमानदारीच्या कामाला कुठही डिग्री नकोय इमानदारीच्या कामाला डिग्री नाही लागत इमानदारी लागती आणि व्यवसाय चांगला करायचा आपल्याला भेसळ नाही तर त्याच्यात भेव काय आलं कोणी अधिकारीचा भेव येणार नाही ना काहीच नाही कितीही अधिकारी आले तर आपण त्याच्यात भेसळ नाही तर अधिकारी आपल्या पुढे काहीच करू शकणार नाही बरोबर आहे सर आता दोनशे नव्वद रुपये लिटर तुमचं करायचं तेल आहे आणि आताचा जो आपला जो साधारण वर्ग आहे सामान्य वर्ग आहे महागाई परवडत नाहीये त्यांना त्यामुळे ते दीडशे ते दीडशे रुपये लिटरचं तेल खरेदी करतात आणि आपलं आहे दोनशे नव्वद रुपये बघा सर कसा ग्राहक आद... भेटतो का सर आपल्याला हा भेटतो ना गिरायक भरपूर भेटते पण गिरायकाला आम्ही दाखवून दिलं जिथं तुम्हाला ते पाच लिटर लागतंय हे तीन लिटर लागतंय तर ह्या तीन लिटरचं बघा आणि ह्या पाच लिटरचं बघा ते केमिकल खाता आणि हे बिगर केमिकल आहे ज्या ज्यांना ज्यांना आता एक पहिले आम्ही पहिलेच काय केलं बाबा तू नाही काही म्हणून का अर्धा लिटर घेऊन जा आमचं एकूण एक दोघाला आम्ही सॅम्पल तसे दिले बाबा तू हे सॅम्पल घे हे छेट्या पावशावर आम्ही सॅम्पल दिले याच्यात तुझ्या त्या तेला तर नाही त्याला तेला प्रोसिजर करून बघ काय फायदा आहे अरे तुमच्याकडे जे अटॅक येते तुमचं कॅल्शियम हे वाढतंय हे कशामुळे वाढतं हे त्याच्यामुळे वाढतं हे त्याला सगळ्यात मोठा घातक म्हणजे तेल आहे आजकाल डॉक्टर लोक सांगते सगळे सांग आमच्यासारखे तर अडणी लोक सांगते पहिले जे जुने लोक होते काय किती दिवस टिकत होते शंभर दीडशे दीडशे वर्ष टिकत होते आता आता टिकते साठ वर्ष लय साठ वर्षे, वर्षे कोणाची हे ने राहिली साठ वर्षात तर म्हातारा काठी टेकू राहिला आता चांगल्या चांगल्या नैतरण्या पोराला अटॅक येते हे कशामुळे ह्या तेलामुळं याच्यामुळे ह्या खाद्या सगळ्यात मेन एक खाद्य तेल आहे हे केमिकल आपण जास्त केमिकल खाऊ राहिलो ह्या मुळे आपल्याला हे होत आहे मग आपण कुठेतरी आता चेंज करायला पाहिजे म्हणून मी हे व्यवसायामध्ये उतरलेलो आहे आणि माझा उद्देश हाच आहे का बाबा आपल्या माझा पैसा म्हणून हा उद्देश नाहीये तर कुठेतरी आपल्यापासून कोणाला चांगलं भेटावा कोणाला काहीतरी चांगलं शिक्षण भेटावा हे माझा उद्देश आहे तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करत आहात करमाड गाव आहे हो जास्त लोकसंख्येचं गाव आहे आणि आजूबाजूला सात आठ दहा मोठी खेडे गाव आहे जास्त प्रमाणात तुम्ही आता इथं लोकसंख्या असल्यामुळे मागणी पण जास्त आहे परंतु हा व्यवसाय आपण कुठं करू शकतो लोकेशनची काय गरज किती आहे याला लोकेशनची काही गरज नाहीये फक्त माणसांना मार्केटिंग कशी करायची माणसापर्यंत जायचं कसं हे हे पाहिजे बर याला म्हणजे काय हे प्रत्येकाला खाण्याची गर... गरज गरज आहे हे आजकाल लागतंय अन्न हे गरज आहे प्रत्येक वस्तूला तेल लागतंय व्यवसाय संदर्भात आपण अनेक व्हिडिओ बनवत असताना बऱ्याचशा लोकांच्या या संदर्भात कॉल येतात की सरी मशीन कुठून खरेदी केली हे बघा मशीन आम्ही खरेदी केली भारत आग्रेटेक लातूर इथून मशीन खरेदी केलेली आहे ही मशीन इतकी चांगली आहे का या मध्ये आजपर्यंत कुठं प्रॉब्लेम आलेला नाहीये माझा झाला आता तीन वर्षाचा व्यवसाय झाला त्या तीन वर्षामध्ये कुठंही याला एक रुपयाचं मेंटेनन्स नाही सर मशीन घेतल्यानंतर आपल्याला कंपनीकडून कशा प्रकारचा सपोर्ट मिळाला त्यांना मला पहिल्या स्टार्टिंगला मार्केटिंगचा हे कसं करायचं काय करायचं हे याचा खूप मदत केली कशी आपण मार्केटिंगला जा कुठं व्यवसाय कसा करावा कसा सांगावंय हे सगळी माहिती दिली आणि आपल्याकडं काय माहिती सांगण्यापेक्षा आपल्याकडं जे खरं होतं ते आपण खरं सांगत होतोय इथं कुठं भेसळ नसल्यामुळं आजकाल लोकांना फक्त काय चांगलं पाहिजे आणि विश्वासासाठी आम्ही आम्ही सांगतोय तो बाबा समोर समोर येऊन बघा आम्ही तरी बिन हे आमच्याकडं कोणी आलं काय कोणाला असं आढायचं काम का नाही कोणी कव्हा या कव्हा बघा असा टाइम आहे आमच्याकडं मला एक सांगा सर आता या व्यवसायाच्या माध्यमातून जर दिवसाचा जर विचार केला तर आपली कमाई किती आहे माझी दिवसातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये कमाई दहा ते पंधरा हजार प्रकारची कमाई सर असेल बघा माझं कमीत कमी दोनशे अडीचशे लिटर तेल जातोय तिथं मला जवळपास पाच रुपये कमाई भेटते पण ह्या ज्या मेन खल्ली माझी ही खल्ली माझी जवळपास एका टाना माझा जवळपास सत्तर ते, सत्तर किलो हे निघती बघा तुम्ही सत्तर किलो चे पेमेंट हे लावा